अंबरनाथमध्ये अंबरभरारी संस्था आणि माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या माध्यमातून करावके संध्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं अंबरनाथ पूर्वेच्या स्वामी समर्थ चौकातील आनंद संगीत उद्यानात ही करावके संध्या पार पडली गाणं म्हणायची कोणाला आवड तर कुणाला छंद असतो अनेक जण रोजच्या धावपळीच्या जीवनात ही आवड जोपासू शकत नाही मात्र करावकेच्या माध्यमातून हे लोक आपला छंद जोपासतात त्यामुळेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी आणि अंबर भरारी संस्थेच्या वतीने अशा सिक्रेट सुपरस्टारसाठी करावके संध्या उपक्रमाचं आयोजन आनंदघन संगीत उद्यानात करण्यात आलं होतं यामध्ये अंबरनाथ शहरातील तरुण वर्ग ज्येष्ठ नागरिक माजी सैनिक डॉक्टर्स उद्योगपती पत्रकार राजकारणी अशा सर्वांनी सहभाग घेत आपल्यातील सुप्त कलेला वाव दिला आणि एकापेक्षा एक गाणी सादर करत उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं या पहिल्याच कार्यक्रमाला मिळालेला प्रतिसाद पाहून यापुढे दर पंधरा दिवसाला असे उपक्रम आनंदघन संगीत उद्यानात आयोजित केले जातील असं यावेळी अंबर भरारीचे संस्थापक माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी जाहीर केलं अंबरनाथ शहरामध्ये एक संगीत पार्क आम्ही इथे लोकांसाठी उपलब्ध केलं होतं या संगीत पार्कचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री मोदय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या हस्ते झालं होतं या इथे अनेक मोठे मोठे संगीतकार संगीत क्षेत्रात लोक येऊन गेलेत पूर्वी इथे लाईव्ह म्युझिक असे रॉक बँड्स युवा युवती असे कार्यक्रम व्हायचे बरेच दिवसामध्ये कोरोना जर बंद होतं आता पूर्ण अंबादांच्या टीमने आम्ही पुन्हा सुरू केलेलं आहे इथे लाईव्ह करोकीचं म्युझिकचा आनंद <laughs> सर्व नागरिक येत आहेत अनेक संस्था मंडळ काम करतात इथे आता परत प्रत्येक पंधरा दिवसांनी लाईव्ह म्युझिक एक कार्यक्रम दिले जाणार आहेत सोलो फ्लूड इन्स्ट्रुमेंटल असे सगळे सांगित्य कार्यक्रम इथे केले जाणार आहेत ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ